उसका दिक्कत था कॉलेज में पूरा डिपार्टमेंट, इसलिए डिपार्टमेंट को हम बोला, डिपार्टमेंट पूरा सस्पेक्ट में है। हम क्या बोला, हम 7 घंटे से लड़की का on duty call on call में डॉक्टर है उसको।
Kolkata doctor murder case ही अधिकच गुंतत चालली आहे. डॉक्टर तरुणीला सेक्स रॅकेटचा आणि ड्रग्सच्या रॅकेटचा सुगावा लागलेला असेल. 2 महिन्यांपासून तिला याचाच त्रास. कोलकाता प्रकरणात मोठा खुलासा आढळून आला आहे. माझ्यासारखाच एक प्रश्न तुमच्याही मनात पडला असेल. मृत डॉक्टर तरुणीच्या अंगावर इतक्या साऱ्या जखमा आढळल्या कारण ती स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत असेल समोरच्या व्यक्तीपासून म्हणून. पण विचार करा, जेव्हा ती स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत असेल तेव्हा ती समोरच्या व्यक्तीलाही तितकंच जोराने अंगात येईल तितक्या बळाने मारण्याचाही प्रयत्न करत असेल. पूर्ण बळ एकवटून स्वतःला वाचवण्याचा ती प्रयत्न करत असेल. त्यामुळे त्या समोरच्या व्यक्तीच्या अंगावरही तिच्यासारख्याच थोड्या का होईना प्रमाणात जखमा आढळून यायला हव्याच होत्या. नाही काही तर अंगावर ओरखड्यांचे थोडे तरी निशाण हवे होते. पण आरोपी संजय रॉयच्या अंगावर असे कुठल्याही प्रकारचे निशाण आढळलेले नाहीत. त्यातली त्यात डॉक्टर लेडीचा खून व बलात्कार सेमिनार हॉलच्या शेजारील रूममध्ये केला होता का, जिथे दुरुस्तीच्या नावाने तोडफोड करण्यात आली, जेणेकरून सगळे काही पुरावे नष्ट होतील? मग खरंच संजय रॉयला या केसमध्ये फसवलं जातंय का? खरा आरोपी दुसराच कोणी आहे का? खरंच त्या rgkarhospitalमध्ये काही गैरकाम सुरू होतं का, जसे की सेक्स रॅकेट, ड्रग्सचे रॅकेट? आणि याचीच पूर्ण माहिती मृत डॉक्टरला लागली होती आणि ती लवकरच हे सत्य सगळ्यांसमोर आणणार होती किंवा आपल्या सोशल मीडियावर त्यांच्या हॉस्पिटलमध्ये काय चालले आहे याची माहिती ती सगळ्यांना देणार होती. असा विचार ती करत असल्याने तिला त्या हॉस्पिटलवाल्यांनी आपल्या मार्गातून कायमचं संपवलं, जेणेकरून ती सत्य घटना बाहेर पडणार नाही. कारण याआधी पण अशा घटना घडलेल्या आहेत. कुणी आत्महत्या केली आहे तर कुणी छतावरून उडी घेतली आहे तर कोणी पंख्याला गळफास. म्हणजे काही विद्यार्थ्यांना अशाच काही माहितीचा तपास लागला असेल आणि त्यांच्या मर्डरला आत्महत्याचं नाव दिलं असेल का? बरेच प्रश्न आता डोक्यात येत आहेत. मृत डॉक्टरजवळ डायरी सापडली. तिनंही बरेच उलगडे केले. तिच्या वडिलांनीही बराच काही CBI जवळ सांगितलं की माझी मुलगी मला काय म्हणत होती. मृत डॉक्टरच्या आईने सुद्धा ममता बॅनर्जीजवळ आपलं मत स्पष्टपणे व्यक्त केलं की आईला कुणावर जास्त संशय आहे. चला, हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये पुढे बघूया.
काय आहे नक्की हे सगळं सत्य? हे कोडं सुटण्यापेक्षा जास्त गुंतत चाललं आहे. कोलकात्यात महिला डॉक्टरसोबत घडलेल्या भयंकर प्रकारावर पडदा टाकण्याचं काम सुरू आहे. डॉक्टर मिश्रा यांनी पण बरीच माहिती सांगितली आहे त्या हॉस्पिटलबद्दल. मिश्रा यांचं शिक्षण आरजीकर वैद्यकीय महाविद्यालयाच्या जवळ असलेल्या CMC वैद्यकीय महाविद्यालयात झालं आहे. डॉक्टर मिश्रा म्हणाले, आरजीकर महाविद्यालयात माझे अनेक मित्र शिक्षण घ्यायचे, तेव्हा मी अनेकदा तिथे जायचो यायचो. त्या महाविद्यालयात बरंच काही चालतं असं माझ्या कानावर पडले होते. आरजीकर महाविद्यालयात खूप मोठं रॅकेट चालतं असे तिथले विद्यार्थी सांगतात, अशी माहिती डॉक्टर नीरज मिश्रा यांनी दिली. महाविद्यालयात सेक्स आणि ड्रग्जचं रॅकेट चालत होतं. वरिष्ठांच्या आशीर्वादामुळे सगळं अजूनही सुरू आहे. परीक्षाच्या दलालीचंही नेटवर्क देखील इथं चालतं. आरजीकर वैद्यकीय महाविद्यालयाच्या काही विद्यार्थ्यांना आणि हत्या करण्यात आलेल्या डॉक्टरच्या जवळच्या मित्रांना या रॅकेटबद्दल पूर्ण माहिती समजली होती. त्यांना याचा सुगावा लागला होता. त्यांनी रॅकेटला विरोध देखील केला. हे संपूर्ण प्रकरण उजेडात आणण्याची धमकी देखील दिली. त्यानंतर हे सगळं काही घडलं, असं मिश्रा यांनी म्हटलं. डॉक्टर तरुणी पण याच टेन्शनमध्ये होती. हत्या करण्यात आलेली डॉक्टर तरुणी 2 महिन्यांपासून याच गोष्टीमुळे त्रासलेली होती, असं तिच्यासोबत शिकणाऱ्या काही मित्रांनी सांगितलं होतं, असंही मिश्रा म्हणाले. डॉक्टर तरुणीच्या आईवडिलांना तिला सहन कराव्या लागणाऱ्या त्रासाची कल्पना ही आधीपासूनच होती. महाविद्यालयात जायची इच्छा नसल्याचं देखील तिनं आपल्या वडिलांना सांगितलं होतं, पण आई वडील असहाय्य होते. बरीच मेहनत खर्च करून तरुणीनं पाहिलेलं स्वप्न उद्ध्वस्त होऊ नये यासाठी त्यांनी काही दिवस थोडं सहन करण्यास तिला सांगितलं, कारण कर्ज काढून त्यांनी आपल्या मुलीला शिकवलं होतं. तिची मेहनत वाया जाऊ नये म्हणून त्या वडिलांनी आपल्या मुलीला महाविद्यालयात जायला सांगितलं. आरजीकर वैद्यकीय महाविद्यालयातील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार घटनेच्या रात्री काही तरुण डॉक्टर तरुणीला धमकी देण्यासाठी सेमिनार कक्षातही गेले होते. त्यांनी तिच्यावर बलात्कार केला, मग तिची हत्या केली. 4 तरुणांना चौकशीसाठी लाल बाजार पोलीस ठाण्यात बोलवलं गेलं होतं, पण त्यांच्या मोठ्या ओळखी पाहता त्यांना सोडून देण्यात आलं. आरजीकर हॉस्पिटलमधील सेक्स आणि ड्रग्जच्या रॅकेटमध्ये माजी मुख्याध्यापकांचाही समावेश असल्याचं डॉक्टर नीरज यांनी सांगितलं. डॉक्टर संदीप घोष अनेकदा यामुळे वादात सापडले. वाद झाल्यावर त्यांना हटवण्यात यायचं, पण प्रकरण शांत होताच त्यांना परत आणलं जायचं. ते या हॉस्पिटलमध्ये कार्यरत असताना रॅकेट मोठं झाल्यानं, ते व्यवस्थित सुरू राहत असल्यानं त्यांना त्या पदावर कायम ठेवण्यात आलं, अशी खळबळजनक माहिती नीरज यांनी दिली.
तसेच या घटनेचा तपास जसजसा पुढे सरकत आहे तसतसे नवनवे प्रश्न समोर येत आहेत. आता महिला डॉक्टरच्या मृतदेहाजवळ एक डायरी सापडली होती. या डायरीमधील काही पानं फाटलेली होती. त्यामुळे या डायरीच्या फाटलेल्या पानांमध्ये काही गुपित रहस्य दडलेलं होतं का, असा प्रश्न तपासकर्त्यांसमोर उपस्थित झाला आहे. हे पान जाणीवपूर्वक फाडलं गेलं का, अशी ही शंका उपस्थित होत आहे. कोलकाता पोलिसांनी CBIकडे एक डायरी सुपूर्द केली होती. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ही डायरी महिला डॉक्टरच्या मृतदेहासमोर सापडली होती. या डायरीची काही पानं फाडलेली होती, तसेच काही पानांचे तुकडे झालेले होते. आता मिळत असलेल्या माहितीनुसार कोलकाता पोलिसांनी डायरीमधील फाटलेली पानं CBI अधिकाऱ्यांकडे सुपूर्द केली आहेत. मिळत असलेल्या माहितीनुसार ड्युटीवर उपस्थित असलेल्या प्रत्येक डॉक्टरांकडे अशी एक डायरी असते. त्यावर औषधांची नावं आणि इतर गोष्टी लिहिलेल्या असतात. दरम्यान ही डायरी समोर असल्यानंतर CBIने सतर्क होत अधिक बारकाईनं तपासाला सुरुवात केली आहे. या दरम्यान CBIची टीम आज या प्रकरणी अटक केलेल्या मुख्य आरोपी संजय रॉयची सायको ॲनालिसिस टेस्ट केली आहे. या दरम्यान CFSLची टीम त्याची तपासणी करून या घटनेबाबतच्या कड्या जोडण्याचा प्रयत्न करणार आहे. तसेच CBI या डायरीमधील फाटलेल्या पानांबाबतही काही प्रश्न विचारण्याची शक्यता आहे. दरम्यान या प्रकरणी CBIकडून रुग्णालय प्रशासनाने ही घटना घडल्यानंतर केलेल्या अशा कृतीबाबतही बारकाईने तपास केला जात आहे. त्याबाबत CBIने RG Kar medical कॉलेजचे माजी प्राचार्य संदीप घोष यांची सलग दुसऱ्या दिवशीही आणि तिसऱ्या दिवशीही चौकशी केली. महिला डॉक्टरवर बलात्कार करून तिची हत्या झाली असतानाही तिच्या कुटुंबियांना संदीप घोषने आत्महत्या केली अशी चुकीची माहिती का दिली गेली, याचा शोध CBIकडून घेतला जात आहे. mamata banerjee यांनी मृत डॉक्टराच्या घरी भेट दिली तेव्हा तरुणीच्या वडिलांनी सांगितलं की आमच्या मुलीचं गोल्ड मेडलिस्ट डॉक्टर बनण्याचं स्वप्न होतं, त्यासाठी ती रात्रंदिवस मेहनत करत होती. घराची बेताची परिस्थिती, कुटुंबावर असलेलं कर्ज तिला फेडायचं होतं. आमच्या कष्टाची परतफेड करण्यासाठी, आमचं जीवन सुधारण्यासाठी ती प्रयत्न करत होती. तिने डॉक्टर बनण्यासाठी खूप मेहनत घेतली, मात्र एका रात्रीतच सगळं काही संपलं. आम्ही केलेलं कष्ट, आमची मेहनत एका रात्रीत पाण्यात बुडाली आणि वाहून गेली. मृत डॉक्टरांच्या आईनं mamata banerjee यांना स्पष्ट आपलं मत सांगितलं.
संजय रॉय सोबतच अजूनही काही माझ्या मुलीच्या बलात्कारात आरोपी आहेत, त्यांना देखील शिक्षा मिळायला हवी, तीही फाशीची, तेव्हाच माझ्या मुलीला न्याय मिळेल. राज्याच्या मुख्यमंत्री mamata banerjee यांचा भरपाईचा प्रस्ताव मृत डॉक्टरांच्या आई वडिलांसमोर ठेवला, परंतु मृत महिला डॉक्टरांच्या वडिलांनी कुठल्याही प्रकारची मदत घेण्यास नकार दिला आहे. त्यांनी राज्याच्या मुख्यमंत्री mamata banerjee यांचा भरपाईचा प्रस्ताव नाकारला आहे. याबाबत बोलताना ते म्हणाले की आपल्या मुलीसोबत जे घडलं त्या क्रूर वागणुकीच्या बदल्यात आपण पैसे घेऊ शकत नाही. असे केल्यास माझ्या मुलीच्या आत्म्याला दुःख होईल, तिला शांती मिळणार नाही. मला फक्त न्याय हवा आहे. एक नाही तर अनेक खुलासे आता या कोलकाता केसमध्ये होत आहे आणि त्यामुळेच हे कोडं अधिकच गुंतत चाललेलं आहे. म्हणून कोलकाता महिला डॉक्टर बलात्कार आणि हत्या प्रकरणात इंडियन मेडिकल असोसिएशनने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना एक पत्र लिहिलं आहे. कोलकात्यामधील घटनेचा उल्लेख करत डॉक्टरांविरोधात होणाऱ्या घटनेसंदर्भात गांभीर्याने विचार व्हावा अशी मागणी इंडियन मेडिकल असोसिएशनने पंतप्रधानांकडे केली आहे. बघू आता पुढे नेमकं काय होतं. अजून काही वळण घेते का ही केस? खऱ्या आरोपी पकडले जातील का? त्यांना शिक्षा होईल का? तुम्हाला काय वाटतं? संजय सोबत अजूनही दुसरे कोणी आरोपी या केसमध्ये असू शकतात का? की तो कॉलेजचा प्रिन्सिपल संदीप घोषच हे सगळं काही करत असेल? कमेंटमध्ये नक्की तुमच्या प्रतिक्रिया मांडा. तुम्हाला जे काही वाटतं ते नक्कीच आपल्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. बाकी देवाकडे एकच प्रार्थना, त्या ट्रेनी डॉक्टरच्या आत्म्यास शांती लाभो आणि लवकरात लवकर तिला न्याय मिळो आणि तिच्या आईवडिलांना सुद्धा हे दुःख सहन करण्याची ताकद मिळो, इतकीच देवाचरणी प्रार्थना. भेटूया अशाच एका नवीन माहितीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. सत्यमेव जयते.